राज्याचे महसूल मंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लवकरच आरक्षणाचा प्रश्न निकाली निघेल असा विश्वास व्यक्त केला आहे. ते रविवारी akola येथील कृषी विद्यापीठात आयोजित शिवार फेरीच्या समारोपाच्या कार्यक्रमाला आले असता बोलत होते.
सरकारची आधीपासून हीच भूमिका आहे की कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा धनगर या समाजाला आरक्षण मिळावं. अधिवेशन बोलावून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं, मात्र सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहेत. लवकरच आरक्षणाचा प्रश्न निकाली निघेल असं विधान राज्याचे महसूल मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. ते आज akola येथील कृषी विद्यापीठात आयोजित शिवारफेरीच्या समारोपाच्या कार्यक्रमाला आले असता बोलत होते. दरम्यान त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर भाष्य केलंय. सुजय विखे पाटील यांनी संगमनेरमधून लढण्याची इच्छा व्यक्त केली. यावर विखे पाटील म्हणाले, पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य असेल. तर अमित ठाकरे यांचं नगरमध्ये लागलेल्या बॅनरवरून विखे पाटील म्हणाले, कोणी निवडणूक का लढावी, कुठून लढावी हा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर बच्चू कडू हे प्रत्येक वेळी कोणाला धरत असतात तर कोणाला सोडत असतात. सरकार कोणत्याही पक्षाचे असो, मात्र बच्चू कडू यांना कोणता फायदा होणार असंही विखे पाटील म्हणाले. तर मतदारसंघातील प्रश्नांवरून आमदार नितीन देशमुख हे भावनिक झाले असतील तर ते माझे मित्र आहे, असा टोला विखे पाटील यांनी आमदार देशमुख यांना लगावलाय.
असं की अजून पक्षांनी कुठल्याच उमेदवार जाहीर केलेला नाही, त्यामुळे ते डॉक्टर सुजयला तो अधिकार नाही, मला अधिकार नाही. पक्ष उद्या जी जबाबदारी दिली ती घ्यायची, त्याप्रमाणे निर्णय करायचा. ठीक आहे, नितीन माझा मित्र आहे, मग त्याच्या त्या तो भावनिक झाला असेल किंवा आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना आपण काहीतरी करतोय, केलं पाहिजे, ही दाखव ही त्याची भूमिका असेल. मी त्यांच्याशी नितीनशी बोललेलो आहे. आज दुपारी ते मला भेटायला येणार आहे, त्यांची मी चर्चा करणार आहे, त्यांचे काय प्रश्न आहे काय नाही. शेवटी लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचे आमदारला असतात, ती भूमिका घेतात, उचलून आणू घेऊन जाऊ, ठीक आहे, काही अडचण नाही. नाही तर कोणी काय निवडणूक लढवावी नाही लढवावी, ज्याचा त्याचा व्यक्तिगत तो अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यात काय मग भाष्य करणार. प्रत्येकाची इच्छा असते उभं राहायची, माहीत नाही म्हणजे त्यांची काय नगरहून इच्छा झालेली आहे, असं की त्यांनाच विचारलं पाहिजे तुम्ही नगरहून का इच्छा म्हणजे काय उभं राहू.